फोटो व्हायरल केले, वारंवार धमक्या बी देतोय.
Sunita Andhale यांच्या वारकरी शिक्षण संस्थेवरती एका मुलीवरती अत्याचार करण्यात आला होता आणि त्यातील आरोपी अद्यापही फरार आहेत. परंतु आता नाईलाजास्तव ज्या मुलीबरोबर हे सर्व काही घडलं होतं त्या मुलीने माध्यमांसमोर येऊन काही गोष्टींचा खुलासा केलेला आहे. शिक्षण संस्थेमध्ये झालेल्या या प्रकरणामध्ये आता सोशल मीडियामध्ये वॉर सुरू झाला आहे. आरोपी लोकांकडून मुलींचे फोटो व्हायरल केले जात आहेत. त्याबरोबरच काही पेड मीडिया देखील असं करत आहेत असं मुलीचं म्हणणं आहे. मुलीचे फोटो व्हायरल करणे हे सध्या कायद्याने गुन्हा आहे. त्यातच आता सोशल मीडियाद्वारे sunita andhale यांच्याबद्दलही काही धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. sunita andhale यांचं स्वतःचं लव्ह मॅरेज होतं. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या विरोधात जाऊन हे लव्ह मॅरेज केलं होतं असं सांगण्यात येत आहे. लव्ह मॅरेजनंतर सुनीता आंधळेचे आणि त्यांच्या नवऱ्यांचे सारखे भांडणं व्हायचे हेही सांगण्यात येत आहे. sunita andhale यांनी जीव देण्याचा देखील प्रयत्न केला होता हेही या सोशल मीडियाद्वारे समजत आहे. sunita andhale यांना पिंपरी चिंचवड येथील एका बड्या पुढारी नेत्याने फॉर्च्युनर गाडी गिफ्ट केल्याचं देखील बातम्या व्हायरल होत आहेत. काही दिवसांपूर्वी याच प्रकरणामध्ये नंदा थोरात यांनी आवाज उठवला होता. नंदा थोरात या आज माध्यमांसमोर आल्या होत्या. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या घरापाशी देखील गुंड वावरतात, त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यांनी त्यांच्या मागच्या मुलाखतीमध्ये बाळासाहेब सानप यांचं नाव घेतलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या जीवाला धोका आहे. त्याबरोबरच मुलीच्या घराच्या बाहेर गुंडांचा वावर असतो. काही लोक तिच्या घराबाहेर येऊन थांबतात. मुलीवरती 24 तास नजर ठेवली जाते. मुलगी कुठे येते कुठे जाते याची सर्व पाळणी गुंडांद्वारे केली जाते असं मुलीचं म्हणणं आहे. पीडित मुलीचे वकील मस्के यांच्याकडून पोलिसांच्या कामगिरीवरही शंका उपस्थित करण्यात आली. ज्या आरोपीवरती आळंदीमध्येच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता त्याच्याबद्दल गुन्हा आता शेगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी वारंवार सोशल मीडियावरती येऊन पोस्ट टाकत आहेत. याबद्दल पोलिसांना काही प्रश्न विचारला तर त्यांच्याकडे याच्याबद्दल उत्तर नसतं. मस्के वकिलांच्यानुसार पोलिसांना एक आरोपी सापडलेला आहे. मुलीने जो जबाब आळंदीमध्ये नोंदवला होता त्या जबाबाची पावती देखील पोलिसांकडे नाहीये असं मस्के वकिलांचं म्हणणं आहे. पुढे या घटनेमध्ये पीडित मुलीला न्याय मिळतो की नाही हे पाहणं गरजेचं आहे. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.